शिवराय मित्रांनो, राज्यातील फळबाग लागवड उत्पादक शेतकरी हा विविध नैसर्गिक संकटाचा सामना करत असतो. आपल्या गारपीट असेल किंवा अति नैसर्गिक आपत्तीचा आपल्या बागेचे संरक्षण करत असतो. राज्यातील डाळिंब उत्पादक उत्पादक शेतकरी हा नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागतो. या नैसर्गिक आपत्तीच्या धोक्यापासून संरक्षण मिळणे यासाठी राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे डाळिंब बागेला देण्यात जाणारं अँटी हेलिकेट कव्हर म्हणजेच प्लॅस्टिक आच्छादन संरक्षण. या ही बाब राज्य शासनाच्या मार्फत पन्नास टक्के अनुदानावर दा अनुदानावर राबवण्यासाठी मंजुरी देण्यात देण्यात आलेली आहे. याबाबतीचा सविस्तर जी आर दोन हजार तेवीसमध्ये शासनाने काढ काढलेला आहे. एकात्मिक फलोत्पादन याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना या प्लॅस्टिक आच्छादन कव्हरसाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाणार आहे. या बाबीमध्ये आपण आपल्या मुसळधार पावसामुळे असतील, गारपीट असेल किंवा अतिवृष्टी असेल, तसेच अतिउन्हापासून आपल्या बॅगेचं आपण संरक्षण करू शकणार आहात. या कव्हरसाठी शासनाकडून पन्नास टक्के अनुदान भेटणार आहे. या कव्हरसाठी नेमका अर्ज कुठे करायचा आहे या सविस याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या अँटी हेलिकेट कव्हरसाठी सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या mahadbt या पोर्टलवर जायचं आहे. सर्वप्रथम mahadbt या पोर्टलवर यायचं आहे. यामध्ये शेतकरी फार्मर I D जो आहे आपल्याला भेटलेला तो फार्मर I D येथे टाकायचा आहे. फार्मर I D enter केल्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल. तो ओ टी पी एंटर करून आपण मुख्य पेजवर यायचं आहे. या मुख्य पेजवर आल्यानंतर घटकासाठी अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर मेन पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये कृषी यांत्रिकरण, सिंचन सुविधा, बियाणे वितरण प्रात्यक्षिके व फलोत्पादन व सौर कुंपण असे पर्याय दिसतील. त्यामधील आपल्याला फलोत्पादन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला फलोत्पादनाचं एक पेज ओपन होईल. त्यामध्ये आपला तालुका, आपलं गाव, त्यानंतर आपला गट क्रमांक येथे निवडायचा आहे. त्यामध्ये मुख्य घटक फलोत्पादन आपण निवडलेलं आहे. त्यानंतर या घटकाचा प्रकार निवडायचा आहे. यामध्ये इतर घटक नॉन प्रोजेक्ट बेस्ड हा पर्याय, प्रकल्पाधारित घटक हा निवड निवडायचा आहे, दोन्हीपैकी एक. त्यानंतर बाब निवडायची आहे. बाबमध्ये तुम्ही पाहू शकता कांदा चाळ, त्यामध्ये हरितगृह, shade net house, plastic mulching, weedman, crop cover, fruit cover या पर्यायामधील या पर्यायावर क्लिक करायचं आहे. हां, त्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर उपघटक आपल्याला निवडायचा आहे. उप उपघटकामध्ये त्यामध्ये डाळिंब पिकासाठी anti hail net cover M H angles अँगलच्या सांगाड्यासहित या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता एक भरपूर प्रमाणात येथे प्रकार आहेत. यामध्ये आपल्याला डाळिंब पिकासाठी हे निवडायचं आहे. डाळिंब पिकासाठी निवडल्यानंतर आपण याच्यामध्ये द्राक्ष द्राक्ष पिकासाठी पण प्लास्टिक कव्हर या योजनेमध्ये भेटणार आहे. त्यानंतर डाळिंब पिकासाठी अँटी हेलनेट कव्हर हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. हा पर्याय निवडल्यानंतर एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान या योजनेमध्ये या कव्हरसाठी अनुदान भेटणार आहे. यामध्ये आपल्याला मॉडेल निवड मॉडेल निवडायचं आहे. याचा अर्थ म्हणजे किती आपल्याला क्षेत्रानुसार आपल्याला पाहिजे त्या क्षेत्रामध्ये आपल्याला जे कव्हर बसवायचं आहे त्या क्षेत्राचं स्क्वेअर मीटरमध्ये आपल्याला माप टाकायचं आहे. त्यात आपण चार हजार स्क्वेअर मीटर टाकू शकता, म्हणजेच एक एकर असं आपलं ते माप होईल. ती माहिती जतन करायची आहे. माहिती जतन केल्यानंतर आपला अर्ज समाविष्ट केला जाईल असे ऑप्शन येईल. त्यामध्ये त्यानंतर आपल्याला मुख्य पेजवर यायचं आहे. परत अर्ज सादर करा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर ओके या बटनावर क्लिक करायचं आहे व त्यानंतर आपला अर्ज पाहायचा आहे. या क्लिक प पर्यायावर क्लिक करून पहा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो फलोत्पन्न अंतर्गत डाळिंब पिकासाठी शेल हेलनेट कव्हरचा जो ऑप्शन दिसेल त्या पर्यायावर आपल्याला अर्ज आपल्याला पाहायचा आहे, म्हणजे पहा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक पहा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्ज सादर करा असा पर्याय येईल. तेथील राईट बटनाला क्लिक करून आपला अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला अर्ज हा जमा होणार आहे. त्यानंतर आपल्याला mahadbt पोर्टल अंतर्गत जी काही फीस आहे ती फीस भरून या योजनेमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, आपला अर्ज हा या योजनेमध्ये समाविष्ट झालेला आहे. अशा प्रकारे आपण ह्या बा आपल्या बागेचं या अँटी हेलनेट कव्हरनुसार आपण संरक्षण करू शकता. त्यानंतर दुसरा एक विचारला जाणारा प्रश्न म्हणजे या या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागतील, यासाठी किती किती अनुदान आहे, हे सर्व माहिती आपण सांग पाहूयात. सर्वप्रथम या योजनेसाठी डाळिंब डाळिंब बागेची नोंद असलेला सातबारा शेतकऱ्यांचा अत्यंत आवश्यक आहे व या डाळिंब बागेची ई पीक पाहणी झालेली असावी व ती ई पीक पाहणी नोंद केलेली तसेच शेतकऱ्याचा सातबाऱ्यावर आली पाहिजे. त्यानंतर या अँटी हेलनेट कव्हरसाठी नेमकं किती अनुदान आहे याविषयी सविस्तर माहिती आपण बघूयात. तर या अँटी हेलनेट कव्हरसाठी शासनाकडून पन्नास टक्के अनुदान भेटणार आहे. एकशे पाच प्रति एकशे पाच स्क्वेअर मीटर असा या कागदाचा दर आहे. ज्याप्रमाणे आपला जेवढा खर्च होईल त्याच्या पन्नास टक्के खर्च शासन देणार आहे. त्यामुळे या योजनेचा जास्तीत जास्त डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, कारण नैसर्गिक आपत्ती असेल, अनेक कारणामुळे आपल्या पीक डाळिंब बागेचं नुकसान होऊ नये म्हणून या योजनेचा लाभ घेऊन आपल्या पिकाचं संरक्षण करावं. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद.